पुरणपोळीचा बेत असेल तर पुरणपोळी इतकाच आवडीचा आणखीन एक पदार्थ पुरणपोळीबरोबर केला जातो आणि तो पदार्थ म्हणजे कटाची आमटी किंवा सार. कटाची आमटी कांदा, आलं, लसूण, खोबरं आणि विविध प्रकारचे गरम मसाले यांचं वाटण करून झणझणीत कटाची आमटी केली जाते. तर सार करताना ते वाटण विरहित म्हणजे कांदा लसूण विरहित सुवासिक मसाल्यांची पावडर आणि चिंच गूळ घालून आंबट गोड तिखट असं सार केलं जातं. या दोन्हींपैकी आज आपण पाहतोय कटाची आमटी. या कटाच्या आमटीचा आस्वाद आपण भाताबरोबर तर घेऊ शकतो, परंतु पुरणपोळीबरोबर सुद्धा ही कटाची आमटी खूप भन्नाट लागते. ही आमटी इतकी स्वादिष्ट असते ना, लिंबू पिळून गरमागरम आपण तशीच सुद्धा ही आमटी पिऊ शकतो, अगदी सूपसारखी. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वांच्याच आवडीची गरमागरम चमचमीत चटचटीत कटाची आमटी. चमचमीत चटपटीत कटाची आमटी करण्यासाठी प्रथम आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. ते कसं करायचं ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 लवंग, 2 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चिमूटभर शाही जिरं, अगदी चिमूटभर दगडफूल घ्यायचं आहे, एक छोटीशी हिरवी वेलची, 1 स्टार फुलची पाकळी, 2 टीस्पून धने, अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून पांढरे तीळ, अर्धा टीस्पून खसखस, मूठभर किसलेलं सुकं खोबरं सुद्धा घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर 2-3 मिनिटं म्हणजे रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे, परंतु करपायचे मात्र नाहीत. तुमच्याकडे सध्या खडे गरम मसाले नसतील तरी काहीच हरकत नाही, तुम्ही तयार गरम मसाला पावडर देखील वापरू शकता. हे पहा, आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक मोठा पातळ उभा चिरलेला कांदा आणि पाव टीस्पून मीठ घालायचं आहे. आणि हा कांदा आता आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा मध्यम आचेवर परतत राहायचा आहे. केव्हाही कांदा परतताना थोडंसं मीठ घातलं ना की कांदा अगदी पटकन परतून होतो. हे पहा, अगदी 3-4 मिनिटांमध्येच आपल्या कांद्यानं रंग बदललेला आहे, कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये 7-8 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घालायचे आणि हे सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर 1 मिनिट परतून घ्यायचे आहेत. आपला कांदा आलं लसूण मस्तपैकी भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरचं एक छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि मगाशी आपण जे खडे गरम मसाले गरम केले ना ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. हे सगळे सुके मसाले आपल्याला प्रथम मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. हे मसाले बारीक करताना एकदम बटन फिरवायचं नाही आहे, तर हळूहळू फिरवायचे, चालू बंद चालू बंद करून फिरवायचं आहे, नाहीतर या मसाल्यांना तेल सुटेल आणि आपली सगळी पावडर चिकट होऊन जाईल. हे पहा, आपले सगळे मसाले बारीक झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आपण थंड करून घेतलेला कांदा, आलं लसूण आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची, ती देठासहित घालायची. अशा प्रकारे एक थोडीशी देठासहित कोथिंबीर घातली ना तर चव तर छान येतेच, शिवाय आमटीला थोडासा डार्क असा ब्राऊन रंग येतो. कारण कटाची आमटी ही लाल चुटूक रंगाची नसते, तर थोडीशी ब्राऊनकडे जाणारी म्हणजे चॉकलेटी रंगाची असते.
आता यामध्ये आपल्याला अगदी पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस मिक्सरवर आपल्याला बारीक करून घ्यायचे, त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झाली आहे. रंग पण पहा किती सुरेख आला आहे, आपल्याला जसा हवा आहे तसा. आपलं कटाच्या आमटीसाठीचं वाटण तयार झालं आहे. आता गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरं घालायचं. यानंतर यामध्ये आपल्याला 4 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आणि 5-6 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि 1 टेबलस्पून आपला घरचा तयार मसाला घालायचा आहे. अशा प्रकारे गरम तेलामध्ये आपला घरचा तयार मसाला किंवा लाल मिरची पावडर घातली ना तर आपल्या आमटीला रंग छान येतो आणि तर्रीसुद्धा छान सुटते. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यानंतर यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला आता मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. वाटणासाठी लागणारे सगळे जिन्नस आपण रंग बदलेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे हे पाय आपलं वाटण अगदी 2-3 मिनिटांमध्येच परतून झालं आहे. वाटण गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. वाटणाला तेलही सोडायला सुरुवात केलेली आहे. वाटणाचा रंगसुद्धा थोडासा डार्क झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पुरणपोळीची डाळ शिजवताना जो कट तयार झाला आहे ना तो घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि हे वाटण आपल्याला या डाळीच्या कटामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पुरणपोळीचं थोडंसं अगदी लिंबा एवढं पुरण घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं आमटीमध्ये पुरण घातलं ना तर आपली आमटी थोडी गोडसर तर होतेच, शिवाय आमटीला थोडासा दाटसरपणा येऊन आमटी मिळून येते. हे पुरणसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं हे मिश्रण आत्ता खूपच दाटसर आहे, म्हणून आता आपल्याला यामध्ये आपल्याला आमटी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही कटाची आमटी खूप घट्ट चांगली वाटत नाही, थोडीशी पातळ छान वाटते. आत्ता जरी हे मिश्रण तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असलं ना तरी आमटी थंड झाल्यावर आमटी थोडी घट्ट होणार आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून गोडा मसाला पावडर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कटाच्या आमटीला खरी चव येते ना ती या गोड्या मसाल्यामुळेच. गोडा मसाला तयार करताना सगळे जिन्नस अगदी खमंग खरपूस भाजून घेऊन गोडा मसाला तयार केलेला असतो, म्हणून गोडा मसाला वाटण परतताना घालायचा नाही, आत्ता घालायचा. चवीप्रमाणे मीठही घालायचं, मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि आता आपल्याला या मिश्रणाला खळखळून उकळी आणायची आहे. ही कटाची आमटी महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात, प्रत्येक घराघरात अगदी थोड्याफार फरकाने वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. तसा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बदल करू शकता. हे पहा, आमटीला खळखळून उकळी आली, आमटीला फेस आलेला आहे. आमटीमध्ये थोडीशी शिजलेली अख्खी डाळ आणि लसणाच्या पाकळ्या देखील दिसत आहेत.
या लसणाच्या पाकळ्या आमटी खाताना खूप छान लागतात आणि चवही छान येते. जर तुम्ही ही आमटी नैवेद्यासाठी करणार असाल तर यामध्ये तुम्ही कांदा लसणाचा वापर नाही केला तरी चालणार आहे, परंतु मग वाटण तयार करताना त्यामध्ये मूठभर ओलं खोबरंसुद्धा घाला आणि गरम मसाला पावडर आणि सुके मसाले थोडेसे जास्त वापरा. मिश्रणाला खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. पातेल्यामध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं ही आमटी आपल्याला मंद आचेवर अशीच उकळू द्यायची आहे. पातेल्यामध्ये चमचा ठेवून त्यावर झाकण ठेवलं ना तर पातेल्याला अशी थोडीशी फट राहते. अशी फट ठेवून मंद आचेवर 10 मिनिटं उकळी काढली ना तर आपल्या आमटीला तर्री छान येते. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पाहताय ना तुम्ही आपल्या आमटीला तर्री किती छान आली आहे आणि आमटीला रंग तर पहा किती सुरेख आला आहे. आमटी थोडीशी घट्ट देखील झालेली आहे. आमटी थोडीशी आणखीन कोमट झाली ना तर ती आणखीन घट्ट होणार आहे. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे. आपली कटाची आमटी तयार झाली आहे. एवढ्या प्रमाणामध्ये 6 वाट्या कटाची आमटी तयार झाली आहे. या गरमागरम चमचमीत चटपटीत कटाच्या आमटीचा आस्वाद तुम्ही वाफाळलेल्या इंद्रायणीच्या गिजग्या भाताबरोबर तर घेऊ शकता, हो, पण लिंबू पिळून आणि कुरडई कुस्करून. काही जण या आमटीमध्ये चिंच गुळाचा वापर करतात, परंतु आपण तसं केलेलं नाही आहे आणि आमटी आपण खूप झणझणीतसुद्धा केलेली नाही आहे. हो, पण आमटी इतकी स्वादिष्ट आणि सुवासिक झाली आहे ना, सगळ्या घरभर दरवळ पसरला आहे. याआधीसुद्धा आपण होळी पौर्णिमेनिमित्त मऊ लुसलुशीत पिवळं धम्मक पुरणपोळीचं पुरण आणि पुरणपोळी कशी तयार करायची ते पाहिलं होतं. या दोन्ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर जरूर पहा. येणाऱ्या होळी पौर्णिमेला तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चमचमीत चटपटीत कटाची आमटी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि गृहविष्णू किचनतर्फे तुम्हा सर्वांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.